नमस्कार, मी किशोर पाटील. तुम्ही पाहत आहात Krushi King. आज आपण ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ श्री पंजाब डक यांनी वर्तवलेला हवामान अंदाज पाहणार आहोत.
नमस्कार, मी पंजाब दाग. तेवीस आणि चोवीस दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडेल आणि परत रात्रीच्याला जोराचा पाऊस येणार आहे. म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेता. पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे. दिवसा ऊन पडेल, कारण काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील. दिवसा ऊन पडेल आणि रात्रीच्याला परत पावसाचं वातावरण तयार होईल. ठिकठिकाणी पाऊस पडेल, सर्वदूर पडणार नाही, पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्यात स्पीड जास्त असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल, भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील, चांगलं ऊन तापमान म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं ओढे नाले वाहणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा, सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरं नदीच्या काट्याला, नदीच्या तीरावर, नदीच्या काट्यावर बांधू नका. त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईनी असतील तर आधीच बाजूला काढून ठेवा, कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे जे धरणं येतं त्या धरणा क्षेत्रामध्ये, त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर या धरणाच्या देखील पाणी सोडावं लागणार आहे. म्हणजे धरणात पाणी सुटल्याच्या नंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमची जनावरं तुमच्या गावात पाणी शिरू शकतं, म्हणून ही तुम्ही अगोदरच काळजी घ्यावी. खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून ही सांगत आहे, पण शेतकऱ्याचे परत असे फोन आलेत की हे पाऊस आता आमचं सोयाबीन कापण्यासाठी कधी उघडणार आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत तर राज्यात हवामान कोरडं राहणार आहे. त्याच्यानंतर काय होईल, तीस एक दोन तारखेला धुई येईल, त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं वेळ भेटेल तसं दुपारपर्यंत तुमचं सोयाबीन कापायचं आहे. कापल्याच्या नंतर तितकं वाळल्याच्या नंतर ढगमा घ्यायचं, ढगलू मारायचे, लगेच झाकून ठेवायचे. असं केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन पदरात तर हे सा म्हणजे रोहिलागडमध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस झाला आणि ते रोहिलागडचं गाव असं होतं की ते तो वाटल्या तुम्ही कुणी सर्च करून तिथं नातेवाईक असेल तर विचारू शकता, तिथं काही पाऊसच पडला नव्हता. पण पाण्यात देखील, तळ्यात देखील असं पिण्यासाठी पक्षाला पाणी नव्हतं तिथं. ह्या पावसा आत्ताच्या ह्या कालच्या रात्रीच्याच पावसात पंचावन्न टक्केपर्यंत तळ्यात पाणी आलंय. मी एका रीलच्या माध्यमातून टाकलंय आणि आणखीन एक परत टाकणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळं माझी शेतकऱ्याला विनंती आहे, तुम्ही काय करा, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरं कुठं झाडाखाली बांधू नका. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त होणार आहे. नांदेड जिल्ह्यात एक जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, जालना जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे, धाराशिवकडे एक राहणार आहे, अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे. त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर पुण्यात जास्त जास्त पडणार आहे, संगमनेर, अहिल्यानगर, धाराशिव जास्त पट्ट्यात राहणार आहे. जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई, नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे. नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे. न नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात येता विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिमी विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसाचा शेवटचा पाऊस पडून जाणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ, पश्चिमी विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, इतके दिवस पाऊस चालू आहे, हे बंद कधी होणार आहे? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबरपासून ते दहा ऑक्टोंबरपर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा, सोयाबीन काढू शकतात, कोणत्या पिकाच्या फवारण्या असतील तर ते करू शकतात. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दहा, अकरा, बारा ऑक्टोंबरच्या दरम्यान एकदा थोडासा पाऊस येईल, पण हे देखील जास्त प्रमाण नसणार आहे, व्याप्ती नसणार आहे. त्याचा अंदाज लगेच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळं Krushi King या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.